ते नाही, असं दिसत नाही पाणी. लय वेगळं पाणी.
मित्रांनो नमस्कार, हाय. आपण आलो आहोत हिरापूर, गेवराई तालुका, बीड जिल्ह्यातील हिरापूर या गावी. आज मंगळवार आहे. आज बाजार असतो या गावामध्ये मोठा, खूप मोठा शेळ्याचा आणि बैलांचा बाजार असतो. पण आज रात्री काही पाऊस झाल्याने आणि सकाळी काही पाऊस झाल्यामुळं वरती एवढं नदीला पाणी आले आहे. तुम्ही बघता आहात, नदी ही तुडुंब भरून चाललेली आहे. साईडच्या लोकांच्या शेतांमध्ये सगळ्या सरक्या वगैरे जे पीक आहे हे सगळे झोपले आहेत अख्खे. आणि एवढं पाणी आलेलं आहे की अक्षरशः इथं उभं राहून बघण्यासुद्धा भीती वाटत आहे. एवढं पाणी झालेलं आहे. इकडे बाजार तळामध्ये पाणी आहे. आज हिरापूरचा बाजार असतो. आज काय बाजाराला लोक आलेले नाहीत जास्त. जनावरांचा मोठा बाजार असतो. तो जुना पूल आहे पलीकडा, खालून पाणी पुलाला लागण्याची फार वेळ आली आहे. कचरा वगैरे वाहून येत आहे. म्हणजे अजूनपर्यंत जे शेतामधले पाणी आहेत ते बाहेर निघलेले आहेत लोकांच्या. आणि हे कचरा वगैरे तुम्हाला दिसतो आहे पूर्ण लोकांच्या गंजी वगैरे, शेतातले सरपण, जुने सरक्या वगैरे सगळे वाहून आलेलं आहे आणि वाहतच आहे सध्या बी. आणि एवढी स्पीड आहे मित्रांनो या पाण्याला की अक्षरशः इथं उभं राहणे सुद्धा भीती वाटत आहे. खूप दूर एक विहीर दिसत होते आम्हाला बरेच लांबपर्यंत याच्यामध्ये. हा बघा, तुम्हाला दिसते का नाही काही कल्पना नाही आहे, पण तिकडे विहीर दिसत, तिचं कड जे आहे ते एक परसभर वर होतं, आता उगा थोडंसं दिसत आहे. म्हणजे पाणी सध्या वाढत चाललेलं आहे. एवढा मोठा परिसर आहे हा, पण पूर्ण पाणीमय झाला आहे. हां, पूर्ण दोन्ही साईडनी पाणीच पाणी दिसत आहे. आणि एवढा मोठा हा पाण्याचा आजपर्यंत कमीत कमी या 30-40 वर्षामध्ये एवढं कधी पाणी बघितलेलं नाही असे लोक सांगतात. ते आज आपण बघतो आहोत की गेल्या 30, 35, 40 वर्षामध्ये एवढं नदी ही सिंदफणा नदी आहे आपली, ही कधी एवढी वाहिली नाही, ती आज एवढी वाहायला लागलेली आहे.
आसपासच्या गाव जे आहेत नदीकाठचे, ह्या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि शासनाने त्यांना सतर्क करणं खूप गरजेचं आहे. ज्या गावाला धोका आहे त्या गावाने थोडंसं सतर्क राहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं खूपच नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये आणि हे पाणी वाढत चाललेलं असल्यामुळे हे गाड्या चालले की पूल लपकत आहे, जंप करत आहे पूल, त्यामुळे इथं थांबणंसुद्धा थोडंसं धोकेदायक वाटत आहे. आम्ही आता निघतो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आसपासच्या लोकांना हा व्हिडिओ पाठवा, जे की सिंदफणाच्या एकदम कडेवरती जे राहतात, ज्यांचे गाव आहेत, अशा लोकांनी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. एवढंच सांगू इच्छितो. हे खूप काही सिंदफणा नदीमध्ये सध्या हे बघा खूप कचरा वगैरे, आसपासच्या ज्या गंजी वगैरे शेतकऱ्यांना लावलेल्या आहेत त्या सगळ्या वाहून चाललेल्या आहेत. आणि खूप मोठं हे तलाव म्हणजे माजलगावच्या तलावात हे पाणी जात आहे. चला आम्ही पण निघतो आहोत, कारण हे खूपच जरा धोकेदायक वाटत आहे इथं थांबणं, त्यामुळे आम्ही निघतो आहोत. चलो बाय, धन्यवाद, thank you, bye.